नमस्कार, मी लतिका. आज आपण पुरुषांच्या तेवढ्याच जिव्हाळ्याच्या समजले जाणाऱ्या, पण महिला त्यापासून तेवढ्याच लांब राहिल्यात, पण त्यामध्ये महिलांची नितांत गरज आहे असा विषय घेऊन आलो आहे. तो म्हणजे महिला आणि राजकारण. राजकारण म्हटलं तर पुरुष हे समीकरण जवळपास अत्यंत चुकीचं तयार झालेलं आहे. मग आपण महिलांनी काही राजकारणात जायचं नाही का? आणि जायचं ठरवलं तर ते कसं जायचं, कोणी आपल्याला निवडून देणार, कोणी आपल्याला टिकू देणार, अशी असंख्य प्रश्न अर्थातच आपल्या मनात येतात. चला तर त्याबद्दल सविस्तर चर्चा करूया. आपण बघितले तर उपनिषद, ऋग्वेद पासून ते बाराव्या शतकातील वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी उत्कृष्ट राज्यकारभार सांभाळणारी रजिया सुलतान, तर सोळाव्या शतकामध्ये गोडवांची महाराणी असलेली दुर्गावती, तसेच चांद बीबीला हे देखील आपण ओळखतो. तर सतराव्या शतकामध्ये स्वतः राज्यकारभार न करता राजाला व्यवस्थित दिशा देणारी rajmata jijau ची ओळख देखील आपल्याला आहे. तर अहिल्याबाई होळकर अठराव्या शतकात कित्तूरची राणी चन्नम्मा आत्तापर्यंत देशाच्या इतिहासामध्ये राज्यकारभार सांभाळणाऱ्या अशा गौरवशाली स्त्रियांचा वारसा आपल्याला लाभलेला आहे. तर स्वातंत्र्य संग्रामापासून आत्तापर्यंत Annie Besant, Sarojini Naidu, Nellie Sengupta, Indira Gandhi, Shashikala Kakodkar, Jayalalithaa, Mayawati, Mamata, Anupriya Patel, Renuka Das Silka यासारख्या नेतृत्वाने राज्यकारभार आपले नेतृत्व प्रस्तावित केलं आहे. मग असं असताना मात्र आजची परिस्थिती अत्यंत भयानक असलेली आपल्याला महिला आणि राज्यकारणाबद्दल दिसते. महिला आणि राज्यकारणात दोन गोष्टी एकमेकापासून अत्यंत दूर केलेले आपल्याला दिसतात. आपण सगळे लोकशाही मानणाऱ्या देशामध्ये राहतो. मग असं असताना जी लोकशाही पुरुषांना आहे तीच लोकशाही महिलांना आहे का? मात्र या लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून संपूर्णपणे पुरुष आहे. जे कायदे नियम हे संपूर्ण देशासाठी बनवले जाणार आहे, मग हे महिलांना देखील लागू पडणार आहे. महिलांना देखील लागू पडणाऱ्या कायद्यामध्ये महिलांचे प्रतिनिधित्व मात्र कुठेच नाही. म्हणजे पुरुषी वर्चस्वाखाली संपूर्ण महिला आपल्याला दिसतात. आणि ही परिस्थिती फक्त महिला लोकप्रतिनिधी एवढीच मर्यादित नसून जेव्हा मतदार महिला म्हणून आपला विचार करतो, मतदान करताना महिला कसा विचार करते, तर नवऱ्याच्या सांगण्यावरून, कुटुंबाच्या सांगण्यावरून किंवा वेगवेगळ्या पक्षा पक्षांनी किंवा उमेदवारांनी जे काही महिलांसाठी मोफत योजनांचे उपक्रम राबवले, उदाहरणार्थ शिवणकाम क्लासेस, इतर कोणत्या कौशल्य किंवा इतर स्थानिक पातळीवर काही सुख सोयी सवलती, तसेच संपूर्ण राज्यकारभार वेगवेगळ्या योजना वाटून संपूर्ण महिलाचे वोट बँकच एखादा पक्ष काबीज करतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेच्या माध्यमातून सरकारने एक प्रकारचे महिलाचे अप्रत्यक्षरित्या मतच विकत घेतले आणि कधी नव्हे एवढे बाष्पीभवू मतच आपल्याला जोरावरती प्राप्त केले. मात्र या योजनेच्या जोरावरती आपण मतदान केलं तेव्हा आपण विचार केला का, यातून कोणता शाश्वत विकास या योजनेच्या माध्यमातून आपल्याला होणार आहे? तो न करता महिलांना काय हवं आहे, त्यांना काय गरजेचं आहे ते ओळखून अनेक पक्ष अशा वेगवेगळ्या योजना राबवत असतात आणि या सगळ्यामधून महिलांचा सविवेक विचार कधी विकसितच होत नाही. याला अनेक कारण आहे. कमी शिक्षण, लवकर होणारं लग्न, यातून येणारी सांसारिक जप मुलाबाळांची आणि कुटुंबाची जबाबदारी, शारीरिक मानसिक शोषण, व्यवहारिक सामाजिक ज्ञान नसणे यासारख्या असंख्य गोष्टीमधून पुरुष वर्चस्व कधी महिलांना स्वावलंबी होऊच देत नाही. याचे कारण धर्म, रूढी, परंपरा, कर्मकांड यामध्ये आलेली महिलांना दुय्यमत्वाची वागणूक, यातून झालेला पुरुषसत्ताक मानसिकतेचा जन्म आणि या जन्मासोबतच महिलांच्या विवेकाचं, विचाराचं आणि घराच्या बाहेर पडून काम करण्याचा झालेला एक प्रकारचा मृत्यू. आपण बघितलं अठराशे सत्त्याऐंशीमध्ये गेल उमेद यांनी लिहिले, महिलांना राजकीय सत्तेपासून दूर ठेवणे हे उत्पादक काम किंवा मालमत्तेच्या अधिकारापासून दूर ठेवण्यापेक्षा जास्त स्पष्ट आहे. बाबासाहेबांचे वाक्य आज आठवतं, कोणत्याही गोष्टीच्या यशाचे मोजमापन करताना यामध्ये महिलांचा सहभाग किती आहे यावरून तुम्ही करा. मग हेच आपण आज राजकारणाला लावलं तर आपल्याला स्पष्टपणे समजतं की आज महिलांची संख्या ही नाहीच्या बरोबर आहे संपूर्णपणे. मग अशा परिस्थितीत राजकारणाचा विकासही झालेला नाही. हे बाबासाहेबांचं तत्व अगदी चक्क लागू पडतं. ज्या महिला आपण गृहिणी म्हणतो ती व्यवस्थितरित्या घर सांभाळू शकते, घराचं व्यवस्था व्यवस्थित नियोजन करू शकते. यासाठी सगळी उठल्यापासून ते संध्याकाळ झोपेपर्यंत संपूर्ण घराचं नियोजन आपल्याला ती करून देते. मग आपल्या घरालाच आपलं देश मानून जर संपूर्ण देशाच्या व्यवस्थेची म्हणजेच अर्थातच राज्यकारणाची सूत्रे महिलाकडे दिली तर किती योग्य होऊ शकते. आणि सध्या परिस्थिती ज्या महिला राज्यकारणामध्ये आहेत त्यांना वेगवेगळ्या चारित्र्याच्या कारणावरून ट्रोलिंग करणे असेल किंवा त्याचा वापर विरोधी पक्षाच्या नेत्याविरुद्ध खालच्या दर्जाचं बोलणं यासाठी करण्याचे माध्यम असेल. लग्ना अगोदर एखादी महिला राज्यकारणामध्ये आली तर तिच्याशी लग्न करताना लोक विचार करतात की ती आपल्याला दाबून टाकेल, ती आपलं काहीही म्हणणं ऐकणार नाही, ती स्वतःचाच विचार आपल्यावरती लादेल. आणि या लग्नानंतर घराणेशाहीचा वारसा असल्याशिवाय कोणतीही महिला राज्यकारणात येऊ शकत नाही. मुख्य म्हणजे जवळपास सर्वच पक्षामध्ये महिला आघाडी आहे. स्वतंत्र महिला आघाडीची गरज का पडते याचा अर्थ स्पष्ट आहे की सगळ्या राजकीय पक्षामध्ये महिला कुमकुमत आहे. थेट थेट महिलांच्या नावावरती निवडून जिंकता येत नाही. महिला लोकांपर्यंत पोचवून स्वतःच्या बळावरती निवडून येऊ शकत नाही याची खात्री सर्व पक्षांना पटलेली आहे.
महिलांच्या समस्या, महिलांचे प्रश्न, त्यांची गरज आणि त्यांची आवड, त्यांची निवड, नेमकं या सर्वांच्या आधारावरती कायदे बनवले जातात का? आरक्षणाच्या नावाखाली महिलांना फक्त पुरुषांच्या हाताखाली शोभेची आणि बाहुलीची वस्तू बनवली. आपल्याला निवडून कोणी आणलं, आपण निवडून का आलो आहोत आणि निवडून आल्यावरती काय करायचं आहे याची कोणतीही भान तिला नव्हते आणि हे अर्थात नसणार सुद्धा, कारण या संपूर्ण प्रक्रियेचं कोणतेही ज्ञान, अभ्यास, अनुभव आणि निरीक्षण काहीच तिच्याकडे नसतं आणि ते तिला यावं आणि तिने आपल्यावरती लोकप्रतिनिधित्व गाजवावं असं ना तेथील जनतेला वाटतं ना घरातल्या व्यक्तीला वाटतं. आणि यामुळे महिला देखील मानसिक कधीच तयार होत नाही. आणि सर्वच सरकारांनी देखील ही काळजी घेतली की महिलांचे संघटन वेगवेगळ्या प्रश्नासाठी उभा राहता कामा नये, जेणेकरून सरकारमधल्या बहुसंख्य पुरुष मक्तेदारी जोपासली जाईल. याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाहेर विधानसभा आणि लोकसभेला मात्र महिला निवडून येत नाही, कारण जी एक प्रकारची लॉबी पुरुषी तयार झालेली आहे यामध्ये महिलांना स्थान मिळताना कुठेही दिसत नाही. महिला म्हणून आपण सर्वप्रथम आपल्या मनातील न्यूनगंड, निराशा आणि मानसिक खच्चीकरण झालेलं किंवा केलेलं या संपूर्णरित्या बाजूला केलं पाहिजे. आपण एक महिला आहोत, या सृष्टीला जीवन देण्यापासून ते संपूर्ण घर सांभाळ आपण चालवतो याची जाणीव होऊन आपण आसपासच्या छोट्या छोट्या गोष्टी जाणून घेण्यापासून सुरुवात केली पाहिजे. आपल्याला लिहिता वाचता येत नसेल तर आपण टी व्हीवरती बातम्या ऐकू शकतो, वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम बघू शकतो. आसपासच्या महिलांना गोळा करून नेमकं काय चाललंय किंवा एखादी सुशिक्षित महिला असेल, व्यवहारिक महिला असेल, तिच्याकडून दोन चार गोष्टी समजून घेता येईल का, त्याचा प्रयत्न यापुढे आप जाऊन आपण वर्तमानपत्र वाचूया, वेगवेगळे विश्लेषण या आता यूट्यूबच्या माध्यमातून, गुगलवरती आपल्याला असंख्य वेगवेगळ्या प्रकारच्या हवे ती माहिती, लेख, मत, आकडेवारी या सर्व काही उपलब्ध आहेत. ती आपण वाचल्यानंतर, समजून घेतल्यानंतर, चर्चा केल्यानंतर आपलं महिला म्हणून नेमकी काय क्षमता आहे आणि आपण काय करू शकतो, मी काय केलं पाहिजे याची जाणीव आपल्याला होईल. आपण छोट्या समूहाच्या माध्यमातून महिला म्हणून किंवा इतर समूहासोबत देखील आपण जोडलं पाहिजे. बचत गटाचा आपला छोटा गट असेल किंवा इतर काही योजनांचा गट असेल, आपण जिथे काम करतो त्या कर्मचाऱ्यांचा समूह, आपण जिथे राहतो तेथील आपल्या सर सहकारी सखी महिला असतील, या सर्वांशी जोडून आपण एकमेकांशी विचारविनिमय केला पाहिजे आणि यातूनच आपण समजून घेतलं पाहिजे. आणि सर्वप्रथम आपण एक चांगलं सुजन वैचारिक मतदार म्हणून पुढे आलं पाहिजे आणि त्यानंतर आपण मतदान करणारे न राहता आपल्यासाठी मतदान केलं पाहिजे. अशा परिस्थितीत आपण आलं पाहिजे, म्हणजे आपण निवडणुकीला उभे राहिले पाहिजे. महिलांचे प्रश्न काय आहे हे आपण जाणून घेतले पाहिजे. आपण सगळ्या मिळून राजकारणामध्ये आपापल्या परीने सहभाग घेऊया. आज आपल्या सर्वांची गरज आहे आपल्या स्वतःच्या समस्या सोडवण्यासाठी, यामुळे आपण सहभागी होऊया. धन्यवाद.